15 ते 22 जून दरम्यान राज्याच्या या भागात चांगलाच पाऊस. राज्यामध्ये 22 जूनपर्यंत पाऊस सुरू होणार असल्याचे महत्त्वपूर्ण माहिती पंजाबराव डख यांनी दिली असून राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार असे देखील त्यांनी म्हटले आहे. 15 ते 17 जूनपर्यंत राज्यातील काही भागामध्ये पावसाची मात्र उघडीप पाहायला मिळणार आहे. परंतु विदर्भात पाऊस सर्वसाधारण असून उद्यापर्यंत म्हणजे 15 जूनपर्यंत काळात पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मोठा पाऊस पडेल अशी देखील शक्यता त्यांनी वर्तवली आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये चांगला पाऊस पडेल व या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी ओढे व नाले देखील भरून वाहतील. विदर्भामध्ये देखील पावसाला सुरुवात होणार असून 20 जूनपर्यंत विदर्भातील शेतकऱ्यांच्या पेरण्या सुरू होतील असा महत्त्वपूर्ण अंदाज देखील त्यांनी व्यक्त केला आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भात 12 तारखेपासून ते 22 जूनपर्यंत तसेच या 10 दिवसात कालावधीत चांगला पाऊस पडण्याची शक्यता देखील त्यांनी व्यक्त केली आहे. याशिवाय पुढील 4 दिवस मध्य महाराष्ट्र व मराठवाड्याच्या काही भागात पावसाची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. या जिल्ह्यांमध्ये पडेल जोराचा पाऊस. राज्यातील धाराशिव आणि सोलापूर, बीड आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये खूप जोरदार पावसाची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवली असून येणाऱ्या 3 ते 4 दिवस राज्यातील सोलापूर, सातारा, सांगली, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, जालना, बुलढाणा, अकोला, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे म्हणजे या मुसळधार पावसाचे पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्यात आवाहन शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे.